नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांची आत्मविश्वासासोबतच बौद्धिक क्षमताही वाढेल. कामावर लक्ष केंद्रित कराल. नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमचा प्रवास सुखकर होईल. उत्पन्न चांगले राहील. मन प्रसन्न राहील आणि पैशाची आवकही वाढेल. मुलांकडून सहकार्य मिळेल. दुपारनंतर पैशाची आवक वाढेल. वादात विजय आणि सर्व बाजूंनी यश मिळेल. संध्याकाळनंतर रखडलेल्या कामांना गती मिळेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना विरोधक ध्येयावरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करू शकतात. सतर्क राहा आणि दृढ विश्वासाने पुढे जा, कोणतेही अडथळे येणार नाहीत. कौटुंबिक सहकार्य मिळेल. हा दिवस महत्त्वाच्या कामात यशाचा दिवस असेल. तुम्हाला उत्स्फूर्त मदत मिळेल. संध्याकाळी योजना यशस्वी होतील आणि शौर्य वाढेल. उत्पन्न नेहमीपेक्षा चांगले राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना आजचा दिवस अनुकूल असणार आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्ही आता जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला कुटुंबातील सदस्याला दिलेले वचन पूर्ण करावे लागेल, अन्यथा तुमचे नाते बिघडू शकते. नवीन पुरस्कार मिळाल्याने वातावरण आनंदी राहील. तुम्हाला तुमच्या मातृपक्षाकडून आर्थिक लाभ होताना दिसत आहे. तुम्ही एखाद्या सामाजिक मेळाव्यात सहभागी होऊ शकता. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे सकाळी मोठी कामे होण्याची शक्यता आहे. पैशाची आवक मजबूत होईल आणि तुमच्या इच्छेनुसार इतरांकडून काम करून घेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि जे काही काम कराल ते पूर्णपणे यशस्वी होईल. नोकरीमध्ये दुपारनंतर जबाबदारी वाढू शकते आणि व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो. संध्याकाळची वेळ चांगली राहील आणि कोणतीही अडचण येण्याची शक्यता नाही. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
sinh rashi. आज या राशीचे लोकांना कामात सकाळची वेळ उत्पन्न देईल आणि त्यात वाढ होईल. नशीब अनुकूल असेल आणि तुमचे विरोधक शांत राहण्याशिवाय काहीही करू शकणार नाही. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि साथही मिळेल. दुपारनंतर तुम्हाला सत्ताधारी पक्षाकडून सहकार्य मिळेल आणि आर्थिक लाभ वाढेल. संध्याकाळनंतर तुम्हाला कर्जाशी संबंधित प्रकरणे सोडवण्यात यश मिळेल आणि काही नवीन काम करण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी विरोधाचा सामना करावा लागू शकतो, परंतु दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले कोणतेही काम पूर्ण होईल आणि सर्वत्र तुमची प्रशंसा होईल. प्रवास लाभदायक असेल आणि विरोधकांना पराभूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. दुपारी कामाच्या ठिकाणी वाद होतील. संध्याकाळी तुम्हाला तुमच्या मित्रांना मदत करावी लागेल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळचा काळ कोणताही विशेष उद्देश साध्य करण्यासाठी उपयुक्त ठरेल. खूप चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. योजना यशस्वी होतील आणि वेळ आनंददायी जाईल. स्वतःची मालमत्ता खरेदी करावीशी वाटेल. मुलांकडून आनंद मिळेल आणि कायदेशीर बाबींमध्ये यश मिळेल. व्यावसायिक योजना यशस्वी होतील आणि नोकरीत प्रशंसा संभवते. मुलाला सर्दी आणि खोकल्याचा त्रास होऊ शकतो. प्रेमळ जोडीदाराशी संवाद होईल आणि कोंडी संपेल. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी सुरुवातीला खूप काम असेल. उत्पन्नही चांगले राहील. वडिलांचे सहकार्य मिळेल. विरोधक शांत राहतील आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळेल. पैशाची कमतरता भासणार नाही आणि काम आपापल्या गतीने सुरू राहील. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे. संध्याकाळी उत्पन्नात घट होऊ शकते आणि कामात अडथळे येऊ शकतात. सहयोगी मागे पडू शकतात आणि योजना अयशस्वी होऊ शकतात. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांनी सकाळी घेतलेले काही निर्णय स्वार्थी असू शकतात, परंतु ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. जवळपासचे लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणून सावध रहा. जोखमीची गुंतवणूक टाळा आणि कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका. नोकरीतही सावध राहा. निर्णय घेण्याची क्षमता स्थिर राहील आणि प्रत्येक कार्य कार्यक्षमतेने पूर्ण होईल, परंतु वारंवार निर्णय बदलण्याची प्रवृत्ती असू शकते. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि कोणताही अडथळा तुम्हाला त्रास देणार नाही. कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहील आणि वर्चस्व वाढेल. महिलांना व्यवसायात यश आणि लाभ मिळेल. करिअरमधून समाधान मिळेल आणि व्यवसायात शांतता राहील. स्पर्धांमध्ये तुम्ही उत्कृष्ट कामगिरी कराल आणि तुमचे कुटुंबीय आनंदी राहतील. प्रेमात येणारे अडथळे दूर होतील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना कामात प्रयत्नांमध्ये यश मिळेल. सकाळी यश आणि उत्पन्न राहील. कार्यक्षेत्रात विस्तार व सहकार्य राहील. दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात. उत्पन्नात घट होऊ शकते आणि अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. संध्याकाळी परिस्थिती पुन्हा अनुकूल होईल. व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत जबाबदारी वाढेल. वैवाहिक सुख प्राप्त होईल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. मीन राशी. आज या राशीचे लोकांना कामाची सकाळी चिंता राहील, परंतु हळूहळू परिस्थिती सुधारण्याच्या दिशेने जाईल. कर्जातून मुक्ती मिळण्याची शक्यता आहे आणि इतर क्षेत्रातही फायदा होईल. काही मोठी कामे पूर्ण होतील आणि पाहुण्यांचे आगमन संभवते. बचत वाढेल. कामाची व्याप्ती वाढेल आणि नोकरीत जबाबदारी वाढेल. आज तुमची तुमच्या प्रियकराबद्दल अनादराची भावना उद्भवू शकते, म्हणून धीर धरा. दात आणि पोटदुखीची समस्या असू शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.